श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज आपण हरणाच्या कारणामुळे शंकर महाराज आणि स्वामींच्या भेटीचा प्रसंग आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूयात. शंकर महाराज अगदी नऊ दहा वर्षाचे असताना त्यांना एक सुंदर हरिण दिसलं. ते जंगलात शिरलं तेव्हा आपला तीर कमटा घेऊन शंकरही त्याच्या मागे धावला. बघता बघता ते शिवसिद्धनाथावर पोहोचले. शंकर महाराज तीर मारणार तेवढाच त्यांच्या त्यांच्या कानाजवळ एक आवाज आला, थांब. असं म्हणत एक उंचापुरा भव्य पुरुष त्यांच्या समोर आला. मोठ्या मोठ्या कानांचा, लांब लांब हातांचा, कमरेला लंगोटी लावलेला. अरे कशाला या निष्पाप जीवाला मारतोस? हे बोलता बोलताच त्यांना हरणाला उचलून घेतलं आणि शंकरानं रागानं विचारलं, हे तुम्ही कोण मला सांगणार आहे? तुझा बाप. आम्ही याला मारू देणार नाही, मुकाट्यानं निघून जा. तुम्हीच बऱ्या बोलानं त्याला खाली ठेवा, नाहीतर नाहीतर काय करशील, तुम्हालाही मारीन. असं त्यानं नजर रोखून म्हणलं, ही हिंमत तुझी, मग तीर सोडूनच बघ आमच्यावर. शंकरही संतापला. त्यानं त्याच्या छातीचा वेग घेऊन बाण मारला, कारण त्यानं हरिण आपल्या छातीशी धरून ठेवलं होतं. आता हरिण तरी मारून खाली पडेल किंवा या आडदांड माणसाला जखम होईल या आशेने शंकर पाहत राहिला. पण काय, यातच काहीच झालं नाही, कारण त्यानं त्याच्या छातीवर नेम धरला असला तरी बाण पडला होता त्यांच्या पायाशी. तो पुरुष मोठ्यानं हसला आणि म्हणाला, तुझा हा तीराच्या हातानं केलेला नमस्कार आम्ही स्वीकारला. जा बेटा, लक्षात ठेव, आपलं काम जीवांना वाचवायचं आहे, मारायचं नाही. शंकर पार गोंधळून गेला होता. तो काही म्हणणारच तेवढ्यात तो दिव्य पुरुष अकस्मात झाला होता. प्रत्यक्ष दिसनासा झाला खरा, पण तो शंकराच्या मनात घर करून बसला. त्यांना त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही. आणि कित्येक दिवसांनी त्यांचं दर्शन त्यांना झालं, पण अगदी वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या प्रसंगांना. पण बालशंकराला माहीतच नाही तो भला मोठा पुरुष कोण, नाव काय, कुठला आणि कुठे गेला. स्वामी आणि शंकर महाराजांच्या भेटीचा दुसरा प्रसंग. बालशंकर एका तमाशात सोंगड्याचं काम करीत होते. त्या दिवशी चिल्या बाळाचा वग चालला होता. त्यात शिवशंकराचं काम करणाऱ्या नटानं नेहमीप्रमाणे आज्ञा केली आणि म्हणाला, मार त्याला, उडव त्याचं मुडकं. आणि हा वगातला शंकर आहे याचं भान न राहता नव शिष्य शंकराने खरोखरच त्या मुलाच्या मुडक्यावर तलवारीचा वार घातला. ते पाहताच एक गोंधळ उठला. खून खून करून लोकांनी शंकराला पकडलं. पोलिसाला बोलवा. शंकर अतिशय घाबरला. मनात देवाचा धावा करू लागला. म्हणाला, देवा तूच सांगितलं आहे म्हणून तर मी याला मारलं, यात काय माझं चुकलं, मला का ही शिक्षा?
ही हत्या तुझ्याच पायी घडली आहे ना, आता तूच मला यातून सोडवलं पाहिजे. शिवशंकरा, धाव, वाचव मला. तेवढ्यात तेथे तोच जंगलात भेटलेला भव्य पुरुष अवतरला. त्यानं त्या पोराचं उडवलेलं मुंडकं चिटकवलं. बघता बघता पोरग उठून बसलं. लोकांनी जय जयकार करीत त्या पुरुषाला गराडा घातला. या साऱ्या गडबडीत शंकर तिथून बाहेर पडला. या लोकांपासून जिवंत दूर जाता येईल तितकं दूर जावं म्हणून जीव घेऊन पळत सुटला. थांब थांब, मागून कोणीतरी त्याला थांबवित होतं. शंकरानं वळून पाहिलं तर तोच तो जंगलातला माणूस, त्या तमाशातल्या पोराला वाचवणारा. रस्ता खाच खळग्यांचा, त्यातून सगळीकडे अंधार गुडूप. शंकराला धड पळता येईना. तेवढ्यात कशाची तरी ठेच लागून तो खाली पडला आणि त्याचा पाठलाग करणाऱ्या त्या माणसानं त्याला गाठलंच. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, उठ. हे बघ, आपण पळायचं नसतं, इथेच ह्या संसारातच पाय घट्ट रोवून ठेवायचं. इतरांना योग्य वाट दाखवण्यासाठी तू या असल्या मायाजाळात गुंतू नकोस. तुझ्या वेड्या वाकड्या देहाचा हे लोक करमणुकीसाठी वापर करतात. सोड त्यांचा नाद. तुझा अवतार हा आंधळ्यांना वाट दाखवणाऱ्या डोळ्याचा दृष्टांतच. शंकर त्याच्याकडे विस्मयानं पाहतच राहिला. मनात म्हणाला, म्हणजे हे आपल्याला मारायला नाही तर शिकवायला आले आहेत. आजपर्यंत असं हक्कानं कोणी नाही सांगितलं, शिकवलं. वडीलधारा माणूस आपल्याला भेटलाच नाही. किती मायेनं सांगितलं आहे. शंकराचं मन भरून आलं. त्याचे मोठे मोठे निरागस डोळे भरभरून वाहू लागले. त्याचे पाय धरले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवून तो त्याचा उद्धार करणार उद्धार करता म्हणाला, जा बेटा, हिमालयात जा. केदारेश्वर जाऊन स्वतःचा शोध घे. इतक्या दूर मी एकटाच? नाही, तू एकटा नाही, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. आठवण काढलीस की तुझ्या समोर उभे राहू. स्मरणार्थ दर्शनम. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमुचे नाव नृसिंह भाण, मूळ पुरुष वटवृक्ष स्थान दत्त नगर निवासी हो. शंकराला यातलं काहीच कळलं नाही. त्याच्या बावरलेल्या चेहऱ्याकडे पाहत ते यतीवर स्मित हास्य करीत राहिले. तू आम्हाला नुसतं स्वामी म्हण, स्वामी समर्थ.